नमस्कार, लाईव्ह जागरूक वसई मधून मी सोनल महाडिक सर्व प्रेक्षकांचं लाईव्ह जागरूक वसई या न्यूज चॅनल मध्ये सहर्ष स्वागत आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे आणि अशातच आज राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. आज आपण याच पार्श्वभूमीवर नालासोपारा वॉर्ड क्रमांक अकरा मधील महिला शहर प्रमुख रुचिताताई नाईक यांच्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. ताई नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्ह जागरूक वसई या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ताई, नालासोपारा वॉर्ड क्रमांक अकरा मध्ये आज इच्छुक उमेदवार म्हणून तुमचं नाव चर्चेत आहे, तर तुमचा हा जो राजकीय प्रवास आहे राजकारणातला, तो नेमका कसा सुरू झाला आणि कसा सुरू आहे?
माझा राजकारणातला प्रवास चार पाच वर्षांपूर्वी सुरू झाला. जसं नालासोपारा शहर प्रमुख मी माझ्याकडे मी जे पद घेतलं त्या तेव्हा मी ठरवलं की नुसतं पद घेऊन फायदा नाही, आपल्याला जर हे पद मिळालं आहे तर आपल्याला त्या लोकांसाठी त्याचा कसा वापर करता येईल, त्यातून बरेच आपण समाजकार्य करू शकतो. कारण असे विविध घटक आपल्या समाजात राहतात की त्यांना मार्गदर्शन करणार कोणी नसतं. आज जर आपल्याकडे सत्ता आहे, सत्तेतला पक्ष आहे आणि माझ्याकडे शहर संघटक ही महिला शहर संघटक पद आहे, तर माझी पण जबाबदारी त्या लोकांप्रती आहे की मी त्याचे शंभर टक्के शंभर टक्के कसे त्यांचे प्रॉब्लेम सोडवू पाहत आहे. मी त्यांच्यासाठी प्रयत्न सुद्धा करत आहे आणि त्यात आपण सक्सेसफुल सुद्धा झालेलो आहोत. बरेच लोक आपल्याकडे प्रॉब्लेम्स घेऊन येतात, तर त्या माध्यमातून आपण त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्याचा नेहमीच आटोकाटीने प्रयत्न करतो.
आज मॅडम बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी भाजपा पाठोपाठ शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. म्हणजे त्या ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांच्यामध्ये काही नाराजी किंवा कसं काय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता सध्या बहुजन विकास आघाडीमधून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, शिवसेनेमध्ये पण प्रवेश केलेला आहे. तर ते इलेक्शनच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे की आपला पक्ष पण वाढत आहे, त्यांना पण ते बहुजन विकास आघाडीवरती त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत, माजी नगरसेवक आहेत, ते नाराज आहे, म्हणून त्यांनी आता सत्तेत असणाऱ्या पक्षांमध्ये प्रवेश केलेला आहे. या उद्दिष्टाने की त्यांना पण लोकांची सेवा करण्याची कुठेतरी संधी मिळावी. कुठेतरी ते सुद्धा त्यांचे हात दाबले जात होते की त्यांना सुद्धा वरून आदेश येत तसंच त्यांना वागावं लागत होतं आणि जर ते स्वतःहून काय काम करायला गेले तर त्यांच्यावरती दबाव येत होता, मग ते काहीच करू शकत नव्हते आणि सगळ्याच गोष्टी म्हणजे आलबेल होत्या त्यांच्यात. तर मग त्यांना आता आपल्या भाजप किंवा शिवसेनेमध्ये येऊन पण त्यांना आता त्यांची सुद्धा इच्छा आहे समाजकार्य करण्याची, ती सुद्धा त्यांची पूर्ण होईल.
मदत हेच कर्तव्य हे समजून तुम्ही प्रत्येक वेळेला समाजापर्यंत पोहोचता.
बरोबर.
आज रात्री अपरात्री काळ वेळ न पाहता तुम्ही रुग्णवाहिका सेवा रुग्णांना उपलब्ध करून देता. त्याचप्रमाणे आज मराठा आंदोलन झालं त्यावेळेला मॅडम तुम्ही इथून शिदोरी पाठवली, म्हणजे आजपर्यंत तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचलात आणि तुमचं सामाजिक कार्य काय आहे?
आजपर्यंत आपण बऱ्याचशा शेकडो लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि कारकीर्द बोलायला गेलं तर खूप मोठी आहे. मी या भावनेमधून आपण लोकांना सेवा करतो की जे दुःख कष्ट मी स्वतः जे सहन केले आहेत तर ते थोडेफार प्रमाणात होईना मी ते लोकांचे सोडवू शकते आणि माझ्या हातामध्ये जे आहे ना ते मी खरंच मनापासून करण्याचा प्रयत्न करत असते. आता मध्ये मराठा आंदोलन झालं, त्यांना शिदोरी, तर मग आपल्या ज्या काही सगळ्या महिला पदाधिकारी कार्यकर्ता आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन त्या मराठा बांधवांसाठी आम्ही भाकऱ्या आणि पिठलं असं आम्ही बनवून त्यांना पाठवलं. आणि त्याच्या अगोदर सुद्धा जे एक सर्वात पहिले आंदोलन झालेलं तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण शिदोरी पाठवलेली, तेव्हा आपण भाकरी आणि चटणी पाठवली होती. तर असं सगळ्या शिवसैनिक महिला इच्छुक असतात की आपल्याला कुठे समाजकार्य करायचं आहे. आणि मध्ये स्मशान सगळ्यात पहिले मुद्दा आपण मी जेव्हा शिवसेनेमध्ये आली तर आपण स्मशानभूमीचा उचलला होता. तर त्यामध्ये मला बरेचसे असे फोन आलेले की अरे ही स्मशानभूमीचा मुद्दा का उचलते, कारण त्याच्यामध्ये करोडोचा घोटाळा होता. तर ते आपण कोणाला घाब न घाबरता मी तिथे उपोषणाला एक दिवस तिथे मी उपोषण केलं. तर त्या मॅडमनी त्या मागण्या, तेव्हा नीता कोरे मॅडम नुकत्याच आल्या होत्या सहाय्यक आयुक्त म्हणून, तेव्हा त्यांनी त्या मागण्या मान्य केल्या ना तर माझं उपोषण पुढे कंटिन्यू राहणार होतं. आणि त्या स्मशानभूमीसाठी अ जे काही तिथे लाकडं ठेवण्याची शेड असेल ते सगळं आपण यशस्वीरित्या तिथे काम केलेलं आहे. म्हणजे आजपर्यंत जे आमदार खासदार नाही करू शकले किंवा साधे नगरसेवक नाही करू शकले, तर माझा हा प्रयत्न आहे की माझ्या हातामध्ये जेवढं आहे ना तेवढं मी करणार आणि त्याच्यापेक्षा आमदार खासदारांपेक्षा जास्तच आपण इथे नालासोपाऱ्यात काम केलंय, कारण आपण त्या लोकांना आपलं आणि आपले घर समजून तिकडे काम करत आहोत. परत हॉस्पिटलसाठी हाय फ्लो ऑक्सिजन मशीन ती तिकडे लागत होती, त्या हॉस्पिटलला आपण जे इन्चार्ज आहेत गौरव त्यांना भेटून आपण ती तिथे डोनेट केली आहे. आणि जे काही मोठे मोठे ऑपरेशन्स असतात ते मोफत करून देतो. कोणाला ब्लड हवं असेल ते, आता आपल्याकडे मोफत चोवीस तास वसईमध्ये रुग्णवाहिका सेवा चालते, तर ती सुद्धा कोणाचाही फोन येऊ दे, आपला फोन कंटिन्यू चालू असतो. तर त्या माध्यमातून आपला एकच उद्देश असतो की गरीब गरजू लोकांना आहे ना, आम्ही असे बघितले की जे त्यांच्याकडे एक रुपया नाहीये पण त्यांना अँब्युलन्स पैसे नसेल तर अँब्युलन्स खाली रस्त्यावरती सोडून देते. त्या उद्देशाने मग मी अँब्युलन्स घेतली की नाही, माझ्या बांधवांना इकडे मोफत सेवा मिळायला पाहिजे. आणि जी काही आपण सेवा करतो त्या माध्यमातून मला आपण जी सेवा करतो ना ती आपल्या मुलांना लागू होते. म्हणजे उद्या परवा जर काय बरं वाईट झालं तर आपण काय सोबत वरती घेऊन जाणार नाही, आपण आपलं फक्त नाव या जगामध्ये राहणार आहे. तर ह्या हेच उद्दिष्ट ठेवून आपण समाजामध्ये कार्य करत आहोत. माझ्या आजोबांनी, आई वडिलांनी जे नाव कमवलं, तर माझी इच्छा आहे की माझं पण काहीतरी समाजात अस्तित्व असावं, पण लोकांनी ते प्रेमाने मला ऍक्सेप्ट करावं. आता जे काही बरीचशी कामं चालू आहेत, अं, अजून आता आपण मोफत शिलाई मशीन वाटप सुद्धा कार्यक्रम येत्या चौदा तारखेला घेणार आहोत गरीब गरजू नागरिकांसाठी.
भावी नगरसेविका म्हणून तुम्ही कशा पाहता?
भावी नगरसेविका म्हणून माझा हाच उद्दिष्ट असेल की जे आतापर्यंत आपण नगरसेवक नसताना कामं केलेत, पण जर मी नगरसेवक झाले तर ह्याच्याहून चांगले आमदार खासदारांपेक्षा जास्त चांगली कामं मी इथे नालासोपाऱ्यात करेन आणि माझ्या नालासोपाऱ्याला आहे ना सक्षम बनवेन, महिलांना सक्षम बनवेन, त्यांच्या हाताला मी काम देईन. आणि माझं एक उद्दिष्ट आहे की जे खेळाडू आहेत, खेळाडू वर्ग आहे, मी सर्वे केला त्याच्यामध्ये मला असं कळलं की मग ते क्रिकेटचे असू दे, फुटबॉलचे असू दे, चेसचे असतील, की त्यांच्यासाठी एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मला बांधायचं की जेणे आणि ते मोफत असणार, की जेणेकरून त्यांना त्यांचं जे शौर्य आहे त्यांना ते जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय त्यांना ते दाखवता येईल. कारण असे विविध जे ऍक्टिव्ह मुलं आहेत त्यांना त्यांचं ना शौर्य, कारकीर्द दाखवता येत नाही, ही मला एक खंत वाटते. जर माझ्याकडे नगरसेवक पद आलं तर मग आपण ते काम करू शकतो, पाठपुरावा मंत्रालयातून करू शकतो, कुठूनही ते काम करू शकतो, पण आपल्याकडे ती एक ताकद असणं गरजेचं असतं सत्तेची.
धन्यवाद ताई, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आमच्या चॅनलसाठी दिलेला आहे. आपण पाहिलं शहराच्या सर्वांगीण विकासा बरोबरच ताईंनी प्रत्येक महिलेला, रुग्णांना मदतीचा हात दिलेला आहे, सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. आज त्यांनी आज नालासोपारा वॉर्ड क्रमांक अकरा मध्ये त्यांनी इच्छुक उमेदवार म्हणून त्यांची प्रभावीपणे हे मांडलेली आहे, आपली भूमिका मांडलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या या समाज कार्याला येथील वॉर्डमधली मतदार नक्कीच पाठबळ देतील अशी आशा आहे.
मी सोनल महाडिक ताई तसे जे पी सर यांचे व जागरूक वसई तर्फे सगळ्यां सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी आपला मौल्यवान वेळ माझ्यासाठी दिला आणि मी एक सामान्य समाजसेविका असून त्यांनी माझ्यासाठी आले, माझ्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.